इलेक्शनच्या दिवशी वोट करणं हा आपला अधिकार आहे, पण कर्तव्य पण आहे. मला अजून आठवतं, जेव्हा मी पहिल्यांदा वोट करण्यासाठी माझी एलिजिबिलिटी झाली, त्या दिवशी मला इतकी उत्सुकता होती मनात की आज केवढा मोठं कर्तव्य माझ्यावर संविधानाने, आपल्या लॉनी दिलेलं आहे. पुष्कळ मी आज असं बघितलं आहे की आपली युवा पिढी आहे, इलेक्शनच्या दिवशी बाकीच्या कामात आपण व्यस्त असतो, पण हा मोठा अधिकार आहे, कर्तव्य आहे. म्हणून मला आपल्या सगळ्यांना हीच विनंती आहे की इलेक्शनच्या दिवशी आपण बाहेर येऊन वोट करावं. अहो, पाच वर्षात आपण पाच मिनटं तरी राष्ट्रासाठी देऊ शकतो ना, म्हणून ह्या खेपेला आपण ही पाच मिनटं देऊन आपलं वोट जरूर द्या, कारण ही आपला आवाज आहे, आपलं वोट हे आपला आवाज आहे.